A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र गवळी समाज संघटना जिल्हाध्यक्षपदी राजू यादव यांची निवड. जिल्ह्यातील गवळी समाजातील गोरगरिबांचे व विद्यार्थी यांचे वेळोवेळी काम करून जिल्ह्यात त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवून त्यांनी पुन्हा एकदा जिल्हा अध्यक्षपदी महाराष्ट्र गवळी समाज प्रदेश अध्यक्ष यांची त्यांची जिल्हा अध्यक्षपदावर नियुक्ती केली आहे. पहिले 5 वर्ष जिल्हाभरात गवळी समाजासाठी काम करून आपल्या कामाचा ठसा उमटवत 20 जुलै रोजी माजी केंद्रीय मंत्री व भारतीय गवळी समाज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष हंसराज अहिर व महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष हिरामन आप्पा गवळी यांच्या हस्ते जालना येथे महाराष्ट्र राज्य प्रदेश अधिवेशन 2025 येथे राजू यादव यांची हिंगोली जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आल्याने त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी सचिव राठोड यांच्यासह इतर मान्यवर आदींची उपस्थिती होती. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.